हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, तुमचं स्वागत आहे Pari&Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोण कोण लाईव्ह आलेला आहे त्यांनी लाईक डन करा. आणि झालं का सगळ्यांचं जेवण? लाईव्हला अजून जास्त जण नाही आहेत, पटपट जॉईन व्हा लाईव्हला. काय पाहिजे? पटपट जॉईन व्हा आणि लाईक डन करा, कारण जॉईन अजून झालेले नाही आहेत. पटपट जॉईन व्हा लाईव्हला. जे जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट्स करा, कमेंट्स. नवीन कोण लाईव्हला जॉईन झालेला असेल त्यांनी चॅनलला आपल्या प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा आणि छान छान कमेंट करा. खराब कमेंट प्लीज करू नका, नाहीतर ब्लॉक केलं जाईल.
स्वीटी ताई हाय हाय. अजित दादा हॅलो. लाईव्हला आलेल्यांनी प्लीज चांगल्या कमेंट्स करा, खराब कमेंट्स अजिबात करू नका, ब्लॉक केलं जाईल नाहीतर. चांगल्या कमेंट्सच तिथं वाचल्या जातील. मिस प्रिया हाय. नवीन कोण जॉईन झाले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला. आपल्या लाईव्हवरती फक्त चांगलेच मेसेज वाचले जाणार आहेत आणि खराब जे कोण मेसेज करत त्यांना डायरेक्ट ब्लॉक करणार मी. आणि मी लाईव्ह फक्त याच्यासाठी घेते की माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावेत, कारण मी खूप छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. प्लीज जाऊन बघा आणि नसेल बघितलं तर जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा. लाईक डन केलेलं नाही, लाईक डन करा नवीन कोण जॉईन झाला असेल त्यांनी, आणि चॅनलला आपल्या प्लीज सबस्क्राईब करा. काय करते बाळापरी, काय करते सोना? विजय दादा हाय, गुड आफ्टरनून मॅम. हां गुड आफ्टरनून. करण दादा हाय. नवीन जॉईन झाला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आपल्या चॅनलवरती मी लाईव्ह यासाठी घेते की आपली फॅमिली खूप म्हणजे ग्रो करायची मला आणि 10K लवकरच करायचे आहे, त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि छान छान मेसेज टाका, खराब मेसेज अजिबात कुणी करू नका प्लीज.
प्लीज चांगल्या कमेंट्स करा, खराब कमेंट्स अजिबात करू नका. नवीन कोण जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक डन करा. छान काढलाय फ्लॉवर पॉट.
तिथं सगळ्यांनी असेल बाहेर.
नवीन कोण आपल्या लाईव्हला जॉईन झाला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला, कमेंट्स करा आणि छान छान कमेंट्स करा, खराब कमेंट करू नका. सचिन दादा हाय. नवीन असाल तर चॅनेलवरती सबस्क्राईब करा आपल्या आणि लाईक डन पण करा सगळ्यांनीच. हो का?
कोण कोण जॉईनला झाले त्यांनी लाईक डन करा. लाईक डन केलेलं नाहीये. जे जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनेलला आपल्या प्लीज सबस्क्राईब करा आणि चांगले चांगलेच मेसेज टाका, खराब मेसेज अजिबात करू नका. नरेश दादा हाय.
तर आपली लाईव्ह आता 5च मिनिट असणार आहे, त्याच्यानंतर लाईव्ह मी बंद करणार आहे. जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.